आपल्याला बरेचदा टाच दुखणे, गुडघ्यामध्ये आवाज येणे, हातापायाचे जे जोडण आहे, जॉईंट्स आहे त्याच्यामध्ये स्टिफनेस येणे किंवा हलकंच ओढल्यासारखं वाटणे असा त्रास होतो. अशा वेळी आपल्याकडे पुरेसं कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये असणं हे आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर आपल्या जॉईंट्सना आणि टेंडॉन्सना सपोर्टची सुद्धा गरज असते. टेंडॉन्स म्हणजे काय, तर स्नायू आणि हाडं यांना जोडणारा एक दणकट आणि बारीक भाग. जॉईंट्स आणि टेंडॉन्सना सपोर्ट करणारी सप्लिमेंट म्हणजेच टॅबलेट Tendocare Forte. Tendocare Forteमध्ये असणारे घटक कोणकोणते आहेत, त्यांचं कार्य काय आहे, त्यांच्या कार्यामुळे आणि त्यांच्यामध्ये असणारे जे ते घटक आहेत त्याचा आपल्या शरीराला कशा प्रकारे फायदा होतो, टॅबलेटचा डोस कसा आहे, डाएट टाईप कोणता आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. टॅबलेट Tendocare Forte ज्याचे की इन्ग्रेडियंट्स आहेत L arginine sustain release. Sustain म्हणजे हळूहळू ते शरीरामध्ये रिलीज होतं. एल आर्जिनिन हे ब्लड फ्लो सुधारतं आणि टिश्यू लवकर रिपेअर करतं. कॉन्ड्रॉइटिन सल्फेट, कॉन्ड्रॉइटिन सल्फेट हे कार्टिलेजला मजबूत करतं आणि टेंडॉनच्या स्ट्रक्चरला सपोर्ट करतं. Collagen peptide type one, collagen हे जॉईंट्स, लिगामेंट्स आणि टेंडॉन्सचा पायाच आहे, हे त्यांना मजबूत करण्याचं कार्य करते. सोडियम हायलुरोनेट, सोडियम हायलुरोनेट हे लुब्रिकंट टिकवतं, म्हणजे जे ग्रीस असतं ते टिकवून ठेवायला मदत करते. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सी हे कोलेजनचं सिंथेसिस वाढवतं आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आपल्या शरीराला प्रोव्हाइड करते. आता ह्याच्या आपल्या शरीराला होणारे मुख्य फायदे कोणते आहेत? सस्टेन रिलीज फॉर्म्युला, ह्याच्यामध्ये असणारं एल आर्जिनिन हे हळूहळू शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होतं, त्याच्यामुळे न्यूट्रियंट्स बराच वेळ दीर्घकाळ आपल्या शरीराला सप्लाय होतात. त्याचबरोबर टेंडॉन्सला सपोर्ट मिळतो. कोलेजन आणि कॉन्ड्रियंटिन हे आपल्या टेंडॉन्सना सपोर्ट करतं आणि टेंडॉन्सची मजबूती वाढवतं. त्याचबरोबर हे फ्लेक्झिबिलिटी वाढवायला मदत करतं. जसं की सोडियम हायलुरोनेट हे लुब्रिकंट म्हणजे जे ग्रीस आहे ते बराच वेळ टिकवतं. ग्रीस म्हणजे एक प्रकारचं व्यंगन असतं जे स्निग्धता टिकवून ठेवतं आपल्या सांध्यांमध्ये आणि त्याच्यामुळे स्टिफनेस हा खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो. अँटीऑक्सिडंट गुणधर्म प्रोव्हाइड करतं, जसं की व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी हे सेलला प्रोटेक्शन करतं आणि कोलेजनची निर्मिती आहे ती वाढवतं. फ्लेक्झिबिलिटी आणि मोबिलिटीसाठी सुद्धा ह्याचा खूप फायदा होतो. हे फ्लेक्झिबिलिटी वाढवतं, गतिशीलता वाढवतं. त्याचमुळे Tendocare Forte टॅबलेट ही मस्क्युलोस्केलेटल वेलनेससाठी, इंजुरीनंतरच्या सपोर्टसाठी, त्याचबरोबर इंजुरीनंतरच्या रिकव्हरीसाठी, स्टिफनेस कमी करण्यासाठी आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरते.
आता आपण बघूया की ह्याचा डोस कसा आहे. ही टॅबलेट दिवसातून एकदा तुम्ही जेवणानंतर घेऊ शकता किंवा जर ह्याचा डोस तुमच्या डॉक्टरांच्या सांगण्यानुसार चेंज होऊ शकतो, म्हणजे दिवसातून दोन वेळासुद्धा देऊ शकतात. ह्याचा डाएट टाईप कोणता आहे तर ही नॉन व्हेजिटेरियन डाएट टाईपमध्ये टॅबलेट येते. Tendocare Forte टॅबलेटचा उपयोग हा सपोर्टसाठी आणि हिलिंगसाठी होतो. आपले सांधे असो, जॉईंट्स असो, टेंडॉन्स असो, ह्यांना योग्य वेळी सपोर्टची आणि प्रॉपर ट्रीटमेंटची आवश्यकता आहे जी मिळाली पाहिजे. टॅबलेट टेंडोकेअर ही कशा प्रकारे आपल्या जॉईंट्सना आणि टेंडॉन्सना छान प्रोटेक्शन प्रोव्हाइड करते, कशा प्रकारे सप्लिमेंट म्हणून यूज होतं, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली, तिचं कार्य बघितलं. मी आशा करते की तुम्हाला Tendocare Forte ह्या सप्लिमेंटरी टॅबलेटचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे अजून काही प्रश्न असतील medicine रिलेटेड किंवा अजून कोणत्या औषधांवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल तर प्लीज ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानुसार मला नवनवीन व्हिडिओज बनवायची आयडिया येईल आणि तुम्हाला कोणत्या मेडिसिनवरती व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.